अवघ्या एक महिन्यावर येऊन ठेपलेल्या गणेशोत्सवासाठी गणेश चित्रशाळा गजबजून गेल्या आहेत. मूर्तींना रंगकाम करणं, कोरीव काम, रेखणी करणं आणि सजावट करण्यात मूर्तिकार दंग झालेत. 2000 ते 12 हजारांपर्यंत गणेश मूर्ती चित्रशाळेत विक्रीसाठी उपलब्ध आहेत. कच्चा माल, कलर, ब्रश इत्यादी साहित्यांच्या किमती वाढल्यामुळे मूर्तींच्या किमतीतही वाढ झाल्याचं यावेळी कारागिरांनी सांगितलंय.
अवघ्या 25 दिवसांवर गणपती या ठिकाणी कोकणामध्ये येणार आहेत. मूर्तिकला केंद्रामध्ये या ठिकाणी कामगारांची तसेच कामगार वर्गाची पूर्णपणे रेलचेल होताना दिसते. काय सध्या कंडिशन?
तर आमच्या मूर्ती गणेश मूर्ती कारखान्यात आता कामाला आम्ही गती घेत आहोत. काम मूर्ती कलर काम हे आमचं आता जोरात चालू झाले और म्हणजे दिवस रात्र आमचं हे काम आता चालतं आहे. त्यामुळे कसं लवकर होईल काम ह्या दृष्टीने आम्ही एक प्रयत्नशील आहोत.
किती किमतीत या ठिकाणी वाढ झालेली आहे आणि किती किमतीपर्यंत या ठिकाणी गणपती मूर्ती आहे?
आता आमच्या इथे 12,000पासून ते कमीत कमी 2,000पर्यंतच्या मूर्त्यांचे इथे किमती आहेत.
कच्च्या मालांचे भाव वाढले, त्याचा काही परिणाम?
कच्च्या मालाचा भाव मातीमध्ये वाढलेलाच आहे. पण तसेच आता कलरचा जो लागणारा जो कलर आहे तो आमच्या या मूर्तिकामा ह्याच्या कलरसाठी तो वाढलेला आहे कलर, आणि ब्रश हे पण वाढलेले आहेत.